ए कोणाला उचल हात लावून आला का?
आणि दोन पाय
पुढचे पुढचे हा ती काढ काढ
तोंड तू धर,
हा, तोंड तू धर, पाय तू धर.
धर गायला पाहिजे. खालनं लागले वाटतं रे खूप
शिफ्ट शिफ्ट शिफ्ट
खालनं पण लागलंय तिला. खालनं लागलं.
थोडं दुर्लक्ष केलं असतं तर ती आत गेली असते आज. नमस्कार, माझं नाव प्रियाल ललित अगरवाल, राहणार करमाळा.
काय झालं होतं?
पेट्रोल पंपापाशी. त्या आत्ता तुम्ही बघितलं त्या गाईची अवस्था. आम्ही करमाळ्यामध्ये नाही, कुठं जरी माणूस असो किंवा जनावर असो, त्याच्या अशा परिस्थिती मरण्याच्या झुंजेमध्ये असताना त्याचं आपण या समाजात काही देणं लागतं म्हणून तिला वाचवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. तर आज या आठवड्यातली तिसरी गाय आहे, म्हणजे जे मृत्यूशी झुंजत आहे. ज्यावेळेस ती मृत्यूशी झुंजत असताना तिच्या मदतीला कोणी येत नाही, उलटं आपले जिथं पडली होती तिथं लोकांनी पायाने सरकून अजून दहा फूट लांब केली. ज्यावेळेस आम्हाला अशी माहिती मिळाली की अशी अशी गाय अशा अशा परिस्थितीमध्ये पडलेली आहे, ह्या आठवड्यातली आता ही तिसरी गाय, ह्याची आम्ही रिपोर्टिंग सी ओ साहेबाला पण दिली होती, पी एम ऑफिसला पण दिली होती, सी एम ऑफिसला पण दिली होती. सी एम ऑफिसवाल्यांनी आपल्या न- स- मुख्याधिकाऱ्याला पण स- ऐकवलं होतं. मुख्याधिकाऱ्यांनी आजपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. कदाचित त्यांना असं असेल की तो यांना कुठल्या लोकल राजकारणाचा काय वगैरे प्रेशर असेल, त्यामध्ये कारवाई कदाचित करत नसतील. पण इथून पु- ह्या गायीला जर काही कमी जास्त झालं, ही मी डायरेक्ट गाय उचलणार आणि सी ओ साहेबांच्या टेबलवर नेऊन मांडणार आहे. आम्ही तुम्ही आमच्या सेवेसाठी आलेले आहेत आणि आम्ही ह्या कर्मास राहतो. आमच्या डोळ्यासमोर जर या राजमातेला आमच्यासमोर मरत असेल तर मग तुमचा उपयोग काय? आणि शासन ह्यासाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. करमाळ्याच्या पाचशे मीटर अंतरावरती दोन गोशाळा आहेत. गोशाळेला पण काही बंधन आहेत. ते गोशाळे जर डायरेक्ट जनावर आणले तर ह्याचे मालक येऊन त्यांच्याशी वाद घालतात. पण अशा अवस्थेमध्ये ह्याचा मालक बेपत्ता राहत असतो. ह्याला नीट केलं की ह्याचा मालक येऊन इथं वाद घालतो. इथून पुढं गोशाळेमध्ये कुठलीही गाय आम्ही आणली आणि त्याचा जर मालक आला तर त्याला आमच्या पद्धतीने आम्ही त्याला उत्तर देणार आहे. आणि ही शेवटची गाय आहे, ही माझी सेवेला असो किंवा शासनाला असो धमकी आहे माझी. परत जर अशी जनावर ती रस्त्यावर पडलेलं दिसलं तर ती काय करेल ते आम्ही तुम्ही समजून जावा आता ह्याच्यातून.
सी ओ साहेबांना फोन केल्यानंतर
सी ओ साहेबांना ह्या वारंवार सांगितलं. सी ओ साहेबांनी गावातले जनावरांवरती अ, आपापल्या मालकांनी भटकून देऊ नका म्हणून असं एक ऑडिओ रेकॉर्डिंग करून पाठवलं पण होतं. पण नुसतं ते मा कदाचित माझ्या व्हॉट्सअपला पाठवलं होतं, पण ते कुठं ऐकलं पण नाही. मी घंटागाडीला ऐकलं नाही, कुठं लोकांमध्ये ऐकलं नाही. तरी आत्ता जरी तुम्ही माझ्यासोबत गेलं तर गावामध्ये तीन असे जनावर आहेत की त्यांच्या पोटाला आणि पायाला जखमी आहे. ह्याच्यामुळं काय होईल माहिती आहे का, बाकीचे जे जनावर आहेत त्यांना पण रोग वाढेल आणि नाही ते आजाराला तुम्ही निमंत्रण देताल म्हणून.
डॉक्टर साहेब, काय झालं होतं गाईला? काय इलाज केला तुम्ही?
मी विजयकुमार ज्योतिराम जाधव, पशुधन परीक्षक, पशुवैद्यकीय दवाखाना करमाळा. मला श्री अगरवाल यांनी फोन केला की अशी अशी एक गाय आमले आम्ही गोशाळेत घेऊन येत आहे, तर एक गोशाळेत या. मग गोशाळेत आल्यानंतर तिला इंजुरी भरपूर झालेली आहे, तिला टेम्परेचर आणि अशक्तपणा बी भरपूर आहे. तरी तिला आमच्या ह्याच्याप्रमाणे प्रोटोकॉलप्रमाणे औषध उपचार केलेला आहे.
तर ते रिकवर होऊ शकते ना काय?
नाही, त्याचा प्रयत्न करावा लागणार आहे ना, तसं गंभीर आहे.
म्हणजे गंभीर आहे मग.
तुम्ही बघा ना ते ग- काय अवस्था झाली गायची. आणि तिची जखम काय आजची नाही आहे, तिला चार पाच दिवसापासून तिच्याकडे दुर्लक्ष केले. आज नगरपालिका यांच्या ताब्यात आहे, काय त्याचे म्हणजे स्वच्छता करतात सकाळ संध्याकाळ. जर तुम्ही गाव झाडताय मग तुम्हाला अशी जनावरं दिसत नाहीत काय? आम्हाला लोकलच्या माणसांकडनं माहिती मिळते की अशी अशी गाय पडलेली आहे म्हणून. आपले क- संवेदनशील उपमुख्यमंत्री यांना राज्यमातेचा दर्जा दिला आहे, म्हणजे अधिकाऱ्यांना शासनाचा सुद्धा धाक राहिलेला नाही आहे. हे आता ह्या आम्ही फोटो सगळे आपले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पाठवलेला आहे, मेल पण केलेला आहे की राज्यमातेचा असा अपमान करमाळा शहरामध्ये होतोय.